नवापूर तालुका विज्ञान प्रदर्शनात 141 उपकरणांचा सहभाग. 48व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा समारोप, विजेत्यांना पारितोषिक वितरण. खांडबारा. नवापूर तालुका पंचायत समिती शिक्षण विभाग, नवापूर तालुका माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ व शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा ढोंगसागाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 48व्या नवापूर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा समारोप व पारितोषिक वितरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. PM शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा ढोंगसागाडी येथे आयोजित या प्रदर्शनात तालुक्यातील एकूण 60 शाळांनी सहभाग नोंदवत 141 विज्ञान उपकरणे सादर केली. या प्रदर्शनातील विजेती उपकरणे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात सहभागी होणार आहेत. समारोप प्रसंगी आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारेचे चेअरमन भरत भाऊ गावित यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार साबळे, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक भावेश सोनावणे, गट शिक्षणाधिकारी रमेश देसले उपस्थित होते. तसेच तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष मिलिंद वाघ, उपाध्यक्ष विनय गावित, सल्लागार सुनील भामरे, सचिव अंबालाल पाटील, कोषाध्यक्ष दिनेश बिरारीस, केंद्रप्रमुख निंबा पाकडे यांच्यासह अनेक मुख्याध्यापक उपस्थित होते. उपकरणांचे परीक्षण स्वाती बारी, नयना पवार, भरत चव्हाण, रिजवान खान पठाण, दिलीप बोरसे, अमरजीत आरंभी, फरहान शेख, कमलेश सोजड यांनी केले. यशस्वी विद्यार्थी व उपकरणे. उच्च प्राथमिक गट प्रथम चिंतन हितेश पटेल, ऑब्स्टॅकल अवॉर्डर, जवाहर नवोदय विद्यालय श्रावणी. द्वितीय छत्रसाल राहुल साळुंके, magic table, Shri Shivaji high school Navapur. तृतीय साहेल दर्शन कुमार प्रजापत, electric highway, little angel academy Navapur. उत्तेजनार्थ प्रतीक दिनेश गावित, सुरक्षा बूट, माध्यमिक विद्यालय वडसत्रा, आदिवासी राखीव प्राथमिक गट. प्रथम आयुष गणेश गावित, आदिवासी बालकाचे सुरक्षा कवच, अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा सोनखांब. माध्यमिक गट प्रथम राहुल कुमार यादव, हाकार मेकॅनिझम, धर्मीबाई जी अग्रवाल माध्यमिक शाळा चिंचपाडा. द्वितीय तन्मय चंद्रकांत पाटील, car elevator, SM Chokhawala angel school Navapur. तृतीय पुष्पक राजधर जाधव, बहुउपयोगी बूट, श्री शिवाजी हायस्कूल नवापूर. आदिवासी राखीव माध्यमिक गट प्रथम पार्थ बजरंग गावित, डुलकी येणाऱ्या चालकांमुळे होणारे अपघात टाळणे, श्री शिवाजी हायस्कूल नवापूर. शिक्षक निर्मित अध्यापन साहित्य प्राथमिक गट प्रथम गोपाळ वंजू गावित, आनंददायी शिक्षण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेहंदीपाडा. माध्यमिक गट प्रथम रामदास जेम्या गावित, गणितीय पेटी, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा सागाडी. प्रयोगशाळा सहाय्यक व परिचर साहित्य गट प्रथम संजय फत्तू मावची, बहुउद्देशीय साधा सूक्ष्मदर्शक, PA 16, सार्वजनिक मराठी हायस्कूल नवापूर. माध्यमिक दिव्यांग गट प्रथम वृषाली गणेश वळवी, संजीवनी स्कूल बॅग, वनवासी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चिंचपाडा. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचे कौतुक करून मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन हेमंत डांगे यांनी केले, तर सुनील पाटील यांनी आभार मानले. संपादक पुरुषोत्तम अहिरराव, Tapi Parisar News, खांडबारा.